मी असिस्टंट पोलीस इन्कम टॅक्स चौकशी पथक क्राईम ब्रँच. मी गेलो असिस्टंट होता, आता नव्वद टन झालो, फौजदाराचा हवालदार झालो. माझी सध्या ड्युटी चालू आहे, पगार बंद, बिनपगारी फुलाधिकारी. माझा तालुका वन पत्ता, जिल्हा बेपत्ता. ॲड्रेसवर या तुम्ही सगळे. माझा तालुका वन पत्ता, जिल्हा बेपत्ता. माझा नंबर घ्या, nine me nine three college मी अपुंदुरे. रविवारी सुट्टी, आयतवारी ड्युटी, सोमवारी पगार. माझा नंबर अठ्ठ्याण्णव सात ढवळ्या बोकड्या पांढरी पाट nine me nine three college मी अपुंदुरे. रविवारी सुट्टी, आयतवारी ड्युटी, सोमवारी पगार. मी असिस्टंट पोलीस इन्कम टॅक्स जिल्हा भेसळ अधिकारी. माझ्या सासूचं लग्न आहे, सासऱ्याचा गोंधळ, इनबाईचा मोतर, हात बांधून खायचं, तोंड बांधून बांधून जेवायचं, आणि लागला निघायचं. लोक लोक पळा चिखला तोळा, चिकुल गेला डोळ्यात आणि बसा बामणाच्या मळ्यात. आजीराव थोर बाजीराव थोर, बारकेल्या पोरणा संडाजवरून तुम्हाला भांडणं जास्त जोर आहे. जेवायला बी कमी नाही, शेंबड्याची कढी, ढेकणाची उसळ, बेकड्याची चटणी, सगळं वराड बोलवलं. मुंबईला लग्न, दिल्लीला हळद आणि हैदराबादला तुम्ही पाणी प्यायला जायचं. आणि साहेब आहेत तर तुम्ही आहे जवळचे म्हणून सोडून दिलं, नाही तर डायरेक्ट तुमची बदली. आता मी आता पाटील साहेबांकडे, पाटील साहेबांची मुलाखत घ्या. आणि हे कसं आहे, कलाकाराची किंमत करणारे माणसं आहेत. अशी माणसं फार करायची किंमत तर ती किंमत करत नाही. आणि सर्वच लोक सर किंमत करणार नसतात. काही लोक हसवणाऱ्याची किंमत करतात, काही लोक फसवणाऱ्याची किंमत करतात. कारण कलाकार हे महाराष्ट्राचे संस्कृती आहे. कलाकार जपली पाहिजे, कलाला जपलं पाहिजे, कलाला मानधन दिलं पाहिजे. कलाकार कसा असतो, मनात दुःखात असला पण लोकांच्या हसवण्याचा प्रयत्न करतो. आणि प्रत्येक कलाकाराला तुम्ही मानधन दिलं पाहिजे.
नमस्कार, Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बेगमपूर येथे आपण आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकताय की अ, या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात बहुरूपी म्हणून वावरत असणारे अ, साहेब आपल्या सोबत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. साहेब, Solapur Timesमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव आकाश भीमराव शेगर. मी राहणार बोहरोडे, पोस्ट पाटोदा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. मी माझी महाराज काय सर, नमस्कार, बोला.
तिथून आहोत. काय वाटतंय एकंदरीत समाजामध्ये फिरताना कसा अनुभव आहे?
अनुभव कसा आहे सर, ज्याला कलाकाराची किंमत आहे तेच किंमत करतो सर. ज्याला कलाकाराची किंमत आहे ती किंमत करत नाही. आणि सर्वच लोक सर किंमत करणार नसतात. काही लोक हसवणाऱ्याची किंमत करतात, काही लोक फसवणाऱ्याची किंमत करतात. कारण कलाकार हे महाराष्ट्राचे संस्कृती आहे. कलाकार जपली पाहिजे, कलाला जपलं पाहिजे, कलाला मानधन दिलं पाहिजे. कलाकार कसा असतो, मनात दुःखात असला पण लोकांच्या हसवण्याचा प्रयत्न करतो. आणि प्रत्येक कलाकाराला तुम्ही मानधन दिलं पाहिजे. कलाकार स्वतःसाठी करत नाही, पण लोकांना हसवण्यासाठी फिरत असतो सगळ्यांसाठी.
खरं तर प्राचीन काळापासून बहुरूपी हा प्रकार अ, किंवा तुम्ही अ, समाजामध्ये अ, फिरत असताय, एक अ, तुमचा व्यवसायच आहे.
हम्म, बरोबर. आमचा व्यवसाय म्हणजे छत्रपतीच्या काळापासून फिरतो ना आम्ही.
तरुण असून देखील तुम्ही ह्या क्षेत्रात आहे, कुठेतरी असं वाटत नाही का बाबा तुम्ही तरुण आहे आणि हे काम कर न करता तुम्ही हे क्षेत्र आहे, मग हे फुल व्यवसाय आहे, उदरनिर्वाह साधन तुमचं हेच आहे का दुसरं पण प्लॅन बी?
कारण ते कारण सर आम्ही ते कंटिन्यू करत नाही सर. आमचे एक पारंपरिक व्यवसाय आहे. कारण छत्रपतीच्या काळात जे बहिर्जी नाईक असायचे त्या काळात ते खबरी पोहोचायचे. आणि त्या काळाच्या त्या काळाच्या नंतर कारण आम्ही बहुरूपी म्हणजे एक वर्षातून थोड्या वेळेस फिरतो सर. आमची कला जिवंत राहावा, आम्ही प्रत्येक लोकांना दिसावं, बहुरूपी असावा, ह्याच्यासाठी आमची कला एक जोपर राहते साहेब. त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्रभर थोड्या दिवस फिरतो सर. बाकीच्या वेळेस कामं वगैरे करत असतो. आम्हाला पण वाटतं सर हे फिरावं नाही, आमची इज्जत घालावं नाही, असं आम्हाला पण वाटतं सर. पण कसं असतं सर, लोकं म्हणतात ना सर, ते गाणं आहे पोटासाठी नाचत नाही मी पराव कोणाचे सर. हे पोटासाठी केलं पाहिजे सर, नाही केल्याशिवाय कसं होणार सर. मस्त लोकं कलाकाराला मानधन देत नाही, पण लोकं फसवणाऱ्याला जास्त मानधन देतात साहेब. आणि बहुरूपी हे पहिल्यापासून घडलेलं नाही सर. आता दोन मिनिटं एक मी प्रश्न बोलतो, माझी फक्त उत्तर द्या साहेब.
मी असिस्टंट पोलीस इन्कम टॅक्स चौकशी पथक क्राईम ब्रँच. मी गेलो असिस्टंट होता, आता नव्वद टन झालो, फौजदाराचा हवालदार झालो. माझी सध्या ड्युटी चालू आहे, पगार बंद, बिनपगारी फुल अधिकारी. माझा तालुका वन पत्ता, जिल्हा बेपत्ता. ॲड्रेसवर या तुम्ही सगळे. माझा तालुका वन पत्ता, जिल्हा बेपत्ता. माझा नंबर घ्या, nine me nine three college मी अपंदुरे. रविवारी सुट्टी, आयतवारी ड्युटी, सोमवारी पगार. माझा नंबर अठ्ठ्याण्णव सात ढवळ्या बोकड्या पांढरी पाट nine me nine three college मी अपंदुरे. रविवारी सुट्टी, आयतवारी ड्युटी, सोमवारी पगार. मी असिस्टंट पोलीस इन्कम टॅक्स जिल्हा भेसळ अधिकारी. माझ्या सासूचं लग्न आहे, सासऱ्याचा गोंधळ, इनबाईचा मोतर, हात बांधून खायचं, तोंड बांधून बांधून जेवायचं आणि लागला निघायचं. लोक लोक पळा चिखला तोळा, चिकुल गेला डोळ्यात आणि बसा बामणाच्या मळ्यात. आजीराव थोर बाजीराव थोर, बारकेल्या पोरणा संडाजवरून तुम्हाला भांडणं जास्त जोर आहे. जेवायला बी कमी नाही, शेंबड्याची कढी, ढेकणाची उसळ, बेकड्याची चटणी, सगळं वराड बोलवलं. मुंबईला लग्न, दिल्लीला हळद आणि हैदराबादला तुम्ही पाणी प्यायला जायचं. आणि साहेब आहेत तर तुम्ही आहे जवळचेच म्हणून सोडून दिलं, नाही तर डायरेक्ट तुमची बदली. आता मी आता पाटील साहेबांकडे, पाटील साहेबांची मुलाखत घ्या. आणि हे कसं आहे, कलाकाराची किंमत करणारे माणसं आहेत. अशी माणसं फार कमी असतात आणि आयुष्यात फसवणारे कधी येवले, पण हसवणारे माणसं जे हसून जातात.
दुसरा काय प्लॅन वगैरे?
नाही, मुलांसाठी पण आपण काही करू शकतो. पण काय झालं सर माहिती आहे का, जगाच्या काळात लोकांना हसवण्याची आवड राहिली नाही, लोकांना फक्त फसवण्याची आवड आहे. कारण कलाकार हे फक्त हसवण्यासाठी, कारण त्याची कला जिवंत करण्यासाठी येतो सर. आता लोकांना ह्या जगात कला आवडत नाही, लोकांना हसवणारे आवडत नाही. आणि त्याच्या कलेमुळे कसं सर माणसाची किंमत राहिली नाही.
हम्म.
त्याच्यामुळे सर आमचे बहुरूपी सुद्धा आता कमी होत चालले साहेब. कारण बहुरूपी छत्रपतीच्या काळात कारण खबरी असायच्या, त्या काळात लोकांना कलाची कलाची आवड असायची आणि ती कलाकार महाराष्ट्रभर आपली कला जोपण्यासाठी महाराष्ट्रभर भटकंती करायचे. पण आता ती कलेचा आबाद राहिला नाही, कलेला प्रेम राहिलं नाही सर.
तुम्ही आता बोलताना बहिर्जी नाईक यांचा उल्लेख केला, त्यांनी पण अं, तेच काम म्हणजे बहुरूपी अनेक ठिकाणी त्याचं केलं. बहिर्जी नाईकांचा आणि अनेक लोकांना माहित नाही, बहिर्जी नाईकांचा आणि बहुरूपी याचं काय सांगाल?
बहिर्जी नाईक असे होते, ते बहिर्जी नाईक छत्रपतींच्या काळात जे माहीत नसायचे छत्रपतींना, ते बहिर्जी नाईकला माहीत राहायचे. कारण बहिर्जी नाईक असे होते, प्रत्येक राज्यात जाणं, प्रत्येक महाराष्ट्रात जाणं, माहिती घेणं, माहिती माणसाची माहिती पोहोचवणं, ते बहुरूपीच्या काळात ते बहिर्जी नाईक काम करत होते. छत्रपतीच्या काळात बहुरूपी काम त्या रुबाब करायचे. बहिर्जी नाईक हे ते नाईक होते, कारण त्यांचं काम कुठं माहिती घ्यायचं काम असायचं. ते प्रत्येक लोकांची खबरी घ्यायचे. फक्त ते आल्यानंतर फक्त कोणाला कळायचं, फक्त राजांनाच कळायचं, बाबा ही बहिर्जी नाईक आहेत. बहिर्जी नाईक प्रत्येक गावात जाणं, लोकांची सोंग करणं, नाटकं घेणं, लोकांची माहिती घेणं, माहिती करून राजांपर्यंत पोहोचवणं, हे बहिर्जी नाईकाचं काम असायचं. आणि त्या काळापासून बहुरूपी चालत आजपर्यंत आलेलं आहे. पण आता कसं आहे, आता लोकांना हसवणाऱ्या पक्ष लोकांना फसवणारे आवडते साहेब. त्याच्यामुळे कलाची किंमत राहिली नाही. फक्त माझं माझं प्रत्येकाला म्हणणं नाही साहेब, तुम्ही कलाकाराला द्या कर नका देऊ, पण कलाकाराची प्रत्येक रिस्पेक्ट करा, कलाकाराची किंमत करा. कलाकार परत येत नाही. कलाकाराच्या मनात वेदना असल्या पण लोकांना वेदना कधी दावत नाही, लोकांना हसवण्याचं काम करतो हे कलाकार आहे.
तुम्हाला वैयक्तिक काही वाईट अनुभव वगैरे येतात?
वाईट काढतात ना साहेब, काय सगळे लोक चांगले नसतात ना साहेब. काही लोक किंमत करणार असतात साहेब, काही लोक किंमत करत नाही. जे किंमत करते त्याला कलाकाराची किंमत असते साहेब. काही लोक फसवण्याची किंमत करतात, काही लोक हसवण्याची किंमत करतात साहेब. लोक म्हणतात ना साहेब, सगळे लोक सारखे नसतात. ते कोण डायलॉग ना साहेब, कजू गम तो कभी रम कभी दिशित कभी आटवाटी. त्या रममुळे तो साहेब साहेबांची गडबड झाली ना सगळीकडे.
हम्म.
काही जण आता तुम्ही अ, बेगमपूरमधील पाटील यांच्या दुकानात होता. त्यांनी योग्य मूल्यमापन केलं, तसे पण अ, चांगले पण अनुभव असेल
अं, तसे पाटील साहेबांसारखे चांगले पण लोक भेटतात, प्रेमाला बोलणारे पण लोक भेटतात. आयुष्यात तुम्ही ते आकार नका देऊ, पण प्रेमानं बोलणारे पाहिजे लोक जगात सर. कसं आहे, कलाकाराची किंमत करणारे पाहिजे सर.
सगळ्यात मोठं समाधान तुमच्या कलेचं किंमत करणे.
हा, कलाकारांनाच असलं पाहिजे, कारण कलाकाराची तुम्ही किंमत केली पाहिजे, रिस्पेक्ट दिला पाहिजे. कलाकार तुम्हाला म्हणत नाही तुम्ही मला एवढी मदत करा तेवढं नाही, पण त्याला रिस्पेक्ट करा. ती लोकांसारखं फसवत नाही, लोकांसारखी गुंडगिरी करत नाही, प्रेमानं बोलतो, हसवतो लोकांना.
तुम्ही कला सादर करताना उदरनिर्वाहाचं साधन म्हणून सगळ्या या कलेला म्हणजे अपेक्षित मिळतंय का? म्हणजे एक फॅमिली कुटुंब असेल तर ते कुटुंब व्यवस्थित चालण्यापर्यंत.
नाही सर, आम्ही कसं आहे सर, आम्ही नाही भेटत नसल्यामुळे सर आम्ही चला आम्ही बाकीचे उद्योग वगैरे करतो सर. आणि कसं आहे, मुलांचं शिक्षण वगैरे भागत नाही, त्याच्यामुळे सर आता कसं राज शासनाने सुद्धा आम्हाला काही योजना नाही सर, कारण मुलं सर भटकंती फिरणार असते सर. माझी एकच योजना आहे सर, प्रत्येक शासनानं प्रत्येकाला गोरगरिबाला योजना दिलं पाहिजे, उद्योगासाठी काहीतरी एक साहित्य दिलं पाहिजे सर, ही माझी अपेक्षा आहे सर.